नमस्कार, मी डॉक्टर Udhav Bhale, प्राध्यापक, वनस्पतीशास्त्र विभाग आणि ग्रीन क्लब फॅकल्टी कोऑर्डिनेटर, कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. भारत सरकार, महाराष्ट्र शासन, ॲक्वाडाम पर्यावरण शिक्षण केंद्र, व्हाय वेस्ट आणि युनिसेफच्या माध्यमातून दोन हजार तेवीस ते पंचवीस दरम्यान युवकांच्या सहभागाने नैसर्गिक संसाधनाचे संरक्षण आणि पाण्याची बचत अर्थात युवा सहभाग व जलप्रबंधन हा दोन हजार तेवीस ते पंचवीस दरम्यान या उपक्रमाची अंमलबजावणी महाविद्यालयीन स्तरावरून करण्याचे ठरवले आहे. त्या अनुषंगाने मी आपणास व्हाय वेस्ट वाय डब्ल्यू एस या ॲपमधील नवीन अपडेटेड फीचर्समध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः सेल्फ रजिस्ट्रेशन कसे करायचे या अनुषंगाने आपणास अगदी सोप्या पद्धतीने येथे माहिती सांगणार आहे. आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरून why waste Y W S app अशा प्रकारचे दिसेल, अर्थात असा लोगो दिसेल, हा संपूर्ण इंटरफेस दिसेल. त्यामध्ये क्विज पूर्ण केल्यानंतर आपल्याला स्वतःच्या पाणी वापराबाबतची वॉटर फुटप्रिंट लिटरमध्ये येईल आणि खाली वेगवेगळे सात चॅलेंजेस पूर्ण करावयाचे आहेत. या why waste Y W S ॲपच्या इंटरफेसवर तीन वेगवेगळे ऑप्शन दिसतील. त्यामध्ये साइन इन, साइन अप आणि सेल्फ रजिस्टर ऑन ॲप. त्यावर क्लिक केल्यानंतर पुढील तुम्हाला साइन अप पेज दिसेल. त्यामध्ये तुमचा स्वतःचा ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर त्यानंतर नवीन सोपा आणि दररोज आठवणारा पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि तो वर टाकलेलाच पासवर्ड पुन्हा कन्फर्म पासवर्डमध्ये टाकून पुढे जायचं आहे. हे आपण पाहू शकता, अतिशय सोपा पासवर्ड या ठिकाणी टाकला गेलेला आहे आणि तोच पासवर्ड खाली कन्फर्म पासवर्ड म्हणून या ठिकाणी टाकायचा आहे. पर्सनल डिटेलमध्ये फर्स्ट नेम तुमचे स्वतःचे नाव, लास्ट नेम तुमचे स सरनेम आणि त्यानंतर जनरल मेल आणि फिमेल, एरिया जर तुम्ही खेड्यातील असेल तर रुरल टाका, शहरातील असेल तर अर्बन टाका आणि व्यवस्थित डेट ऑफ बर्थ टाका, जेणेकरून दिवस, महिना आणि वर्षे आले पाहिजे आणि त्यानंतर ओके करा.
त्यानंतर साइन अप करून पुढे जा. Are you a college यूथला click करा. त्यामध्ये आपला स्टेट निवडा, त्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडा. त्यानंतर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आपापल्या महाविद्यालयातील किंवा विद्यापीठाच्या अंतर्गत खूप मोठी यादी येईल. त्यामध्ये आपले महाविद्यालय निवडायचे आणि त्याच्यानंतर ते निवडून आपल्या महाविद्यालयाला क्लिक करून पुढे जायचे. त्यानंतर साइन अप करून पुढे जायचे. पुढे तुम्हाला व्हाय वेस्ट ॲपचा इंटरफेस दिसेल. तेव्हा तुम्ही वर टाकलेल्या ईमेलवर जा आणि वाय डब्ल्यू एस व्हाय वेस्टचा मेल आलेला असेल तेथे खाली कन्फर्म you मेलला क्लिक करा. पुढे कन्फर्म केल्यानंतर व्हाय वेस्टवरील आतापर्यंत केलेल्या कार्याचा म्हणजेच वॉटर सेविंग प्रॅक्टिसेस, त्याचबरोबर total water savings in Maharashtra अशा प्रकारचा ग्राफिकल अहवाल दिसेल. त्यामध्ये D H E, D T E and others हे दिसेल. त्यानंतर मेलवरून तिथून बाहेर पडा आणि मुख्य व्हाय वेस्ट ॲपवर कंटिन्यू करा. त्यानंतर तुम्हाला व्हाय वेस्ट ॲपचा इंटरफेस दिसेल. तेथे तुमचा ईमेल I D आणि व्हाय वेस्ट ॲपसाठी काढलेला पासवर्ड टाका. त्यानंतर साइन इन करा. या ठिकाणी आपण सर्व स्टेप्स आपण पाहू शकता. D H E, D T आणि अदर्स हा वेगवेगळ्या प्रकारचा महाराष्ट्र लेवलचा डाटा या ठिकाणी ग्राफिकलच्या माध्यमातून आपणास पाहायला मिळेल. या ठिकाणी ईमेल आणि पासवर्ड टाकून पुढे जायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, आपण पूर्वी काढलेला व्हावेसाठी काढलेला तोच जीमेल अकाउंट आणि त्याचा नव्याने आणि सोपा तुम्ही टाकलेला पासवर्ड या ठिकाणी टाकला जात आहे. आपण पाहू शकता.
त्यानंतर साइन इन करा. तुम्हाला पूर्ण इंटरफेस दिसेल. त्यामध्ये पहिल्यांदा वर वॉटर फुटप्रिंट म्हणजेच टेक क्विजला क्लिक करायचं आहे. त्यानंतर गेट स्टार्टेडला क्लिक करायचं आहे आणि त्यामधील सातही क्वेश्चनचे तुमचे स्वतःचे योग्य पर्यायाला क्लिक करून पुढे जायचं आहे आणि फिनिश करायचं आहे. तेव्हा तुमची स्वतःची आपण दररोज किती पाणी वापरतो या संदर्भाची your water footprint येईल. प्रत्येकांची त्यांच्या वापरानुसार वॉटर फुटप्रिंट हे वेगवेगळी येईल आणि आपल्या लक्षात येईल की आपण दररोज किती लिटर पाणी वापरतो. तो आपल्या वापरानुसार कमी आणि जास्ती होऊ शकतो. या ठिकाणी एकूण आठ क्वेश्चन्स आहेत आणि त्या संबंधाचे पर्याय आहेत. नेक्स्ट करून शेवटी फिनिश या ऑप्शनला क्लिक करून पुढे जायचे आहे आणि अशा प्रकारची your water footprint मिळेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की दर दिवस आपण एकशे चोवीस लिटर पर डे वाप पाणी वापरू शकतो. त्यानंतर तुम्ही ह्या व्हाय वेस्ट ॲपच्या मुख्य मेन्यूवर या. त्यानंतर युअर टोटलला क्लिक करा. त्यानंतर तुमचे डे स्ट्रीक झिरोचे एक येईल आणि त्यानंतर युअर टोटलच्या खाली वेल्डन अशा प्रकारचा मेसेज येईल. त्याच्या खाली वेगवेगळ्या प्रकारचे चॅलेंजेस आहेत. त्याच्यामध्ये इझी ॲक्शन चॅलेंजेस पाच आहेत, ते घ्यावयाचे आहे. त्यानंतर सेव्ह आणि ब्रश, सेव्ह आणि save, promote community buck community, bucket bath, fix leakage or fix flow taps, त्या सर्वावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर टेक the चॅलेंजेसला क्लिक करायचं आहे. शेवटी यस म्हणायचे आहे. तेव्हा तो तुमचा चॅलेंजेस ॲक्शन पूर्ण होईल.
त्यानंतर दोन नंबरला मीडियम ॲक्शन चॅलेंजेस घ्यायचे आहे. त्यामध्ये विशेषतः वॉशिंग मशीनचा वापर या संदर्भामध्ये हे चॅलेंजेस आहे. त्यामध्ये वॉश फुल लोड्स वॉशिंग मशीनला चा वापर आपल्याकडे असेल किंवा नसेल तरीही हे चॅलेंजेसला क्लिक करून चॅलेंजेसला येस म्हणायचे आहे आणि पुढे जायचे आहे. त्यानंतर हार्ड ॲक्शन म चॅलेंजेसमध्ये जवळपास दोन चॅलेंजेस आहेत. त्यामध्ये प्रमोट सोक पीट आणि प्रमोट कम्युनिटी लीच पीट या दोन्हीलाही क्लिक करून टेक the challenges म्हणायचं आहे. त्यानंतर येस म्हणायचं आहे आणि शेवटी सातही चॅलेंजेस जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा चॅलेंजेस कम्प्लिटेड अशा प्रकारचा मेसेज येईल आणि वेल डन अशा प्रकारचा हे मेसेज तुम्हाला इंटरफेसवर दिसेल. हे तुम्ही पाहू शकता चॅलेंजेस कम्प्लिटेड मेसेज. दिवसातून तुम्हाला एकदाच चॅलेंजेस घ्यायचं आहे. जर तुम्ही पुन्हा चॅलेंजेस घ्यायचा असेल तर ते त्या ठिकाणी अशा प्रकारचा मेसेज येईल की तुम्ही पुन्हा चॅलेंज घ्यायचे प्रयत्न केला तरी त्या ठिकाणी challenge completed come again tomorrow, म्हणजे तुमचे आव्हान पूर्ण झाले आहे, पुन्हा उद्या करा अशा प्रकारचा मेसेज येईल. अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील. त्यासाठी Udhav Bhale नावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.